नमो नमः. मम नाम सार्थक सारिका सिद्धराज निंबुर्गे अस्ति. मम गटक्रमाङ्क चतुर्थः अस्ति. अहं मुम्बैनगरे वसामि. अहं दशमी कक्षायां पठामि. पार्ले टिळक विद्यालयः इति मम पाठशाला. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, देवाची आळंदी आणि माननीय आदिनाथ सातपुते सरांचे विशेष आभार. त्यांनी ही भव्य राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धा आयोजित केल्यामुळे आम्हाला सहभागी होण्याची संधी मिळाली. नुकताच आपण जागतिक पुस्तक वाचन दिन साजरा केला. वाचाल तर वाचाल आणि तरच वाचाल असे म्हटले जाते. पुस्तकं हे आपले खरे मित्र असतात. कधी निखळ हसवते, कधी मन रिझवते. सुखात हातात हात देते तर दुःखात आधार देते, अशी ही पुस्तके. खरंच पुस्तके आपल्यासाठी काय करत नाहीत बरे? आजच्या जमान्यामध्ये नवीन पिढी मोबाईल, TV यांच्या आहारी गेली आहे. त्यांनी पुन्हा पुस्तके, ग्रंथ वाचनाकडे वळावे या उद्देशाने वाचन प्रशंसा या विषयावर दोन श्लोक मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. प्रथमः श्लोकः: मनुजा वाचनेनैव बोधन्ते विषयान् बहून् दक्षा भवन्ति कार्येषु वाचनेन बहुश्रुताः. अर्थ, वाचन केल्याने मनुष्याला अनेक विषय समजतात, त्यांचे ज्ञान होते. वाचन केलेला मनुष्य आयुष्यामध्ये तत्पर म्हणजेच दक्ष बनतो. वाचनाने बहुश्रुतताही प्राप्त होते. द्वितीयः श्लोकः: वृथा भ्रमणकुक्रीडा परपीडापभाषणैः कालक्षेपो न कर्तव्यो विद्यार्थी वाचनं श्रयेत्. अर्थ, उगाचच इकडे तिकडे भटकणे, वाईट खेळ खेळणे, दुसऱ्याला त्रास देणे, वाईट बोलणे अर्थात निंदा करणे इत्यादी कार्यांपासून विद्यार्थ्यांनी दूर राहून वाचनाचा आश्रय घ्यावा. मला असे वाटते हा श्लोक विद्यार्थी दशेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आयुष्यामध्ये यशस्वी बनायचे असेल तर वाचनाला दुसरा पर्याय नाही. वदतु संस्कृतं, जयतु संस्कृतं. धन्यवाद.